अन्न की बर्बादी सबसे बड़ा पाप है जीवन में, इसीलिए जितनी हो भूख उतना ही भोजन थाली में. नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. Sonali Jain फूड लाईफमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर असेच आपल्याला छोटे मोठे कुकिंग किचन टिप्स पाहू. मोस्ट इम्पॉर्टंट आहेत, शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या रोजच्या जेवणांमध्ये तुम्हाला नक्की उपयोगी पडतील. सुकवलेल्या पुदिन्याच्या पानाची पाच ग्रॅम पूड एक किलो तांदळात घालून ठेवल्यास तांदळाला कीड अजिबात लागत नाही. सेकंड टिप अशी आहे, पापडांना बुरशी लागू नये यासाठी पापडांवर लाल तिखट भुरभुरावे. थर्ड टिप अशी आहे, हिरवे वटाणे, त्यालाच मटारही असं आपण म्हणतो, दीर्घकाळ ताजे राहण्यासाठी ते प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून फ्रीजमध्ये ठेवावे. फोर्थ टिप अशी आहे, साखरेचा पाक बनवण्यापूर्वी भांड्याच्या आतील सर्व बाजूनी थोडेसे लोणी लावावे, पाक उत्तम होईल. फिफ्थ टिप अशी आहे, लिंबूला खोबरेल तेल लावून फ्रीजमध्ये ठेवून दिल्यास लिंबू खराब होत नाहीत. सिक्स टिप अशी आहे, लिंबाचा रस काढून काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवल्यास दोन आठवडे आरामात टिकतो. मिठाच्या बरणीवर टिपकागद ठेवून झाकण घट्ट लावल्यास मिठाला पाणी अजिबात सुटत नाही. एट टिप अशी आहे, साखरेचा पाक केल्यानंतर पाकात साखरेचे कण परत होऊ नये म्हणून पाकात थोडे लिंबू पिळा. नाईन्थ टिप अशी आहे, फ्रीझरमध्ये बर्फाचे ट्रे ठेवताना त्याखाली प्लॅस्टिकचे पेपर ठेवा, त्याने ट्रे चटकन निघतो. लास्ट टिप अशी आहे, चहाच्या भांड्याला डाग पडले असतील तर त्या भांड्याला मीठ लावून घासावे. छोट्या छोट्या टिप्स आहेत पण खूप उपयोगी आहेत आपल्या रोजच्या जेवणांसाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. See you in next video. Bye bye.